नगरपालिकेने जे गोरगरीब लोक आहेत त्यांचे त्यांनी अतिक्रमण पाडणं लावले आहे. हे गोरगरिबाची उपासमारी होत आहे व यांनी सदरील बडी सडक, कादराबाद, गांधी चमन, मोतीबाग हे श्रीमंत लोकांचे त्यांनी अतिक्रमण पाडावे. श्रीमंत लोकांचे त्यांनी अतिक्रमण पाडावे. मी यांचा निषेध, मुख्याधिकारी आयुक्त यांचा निषेध करतो. प्रियंका राजपूत व मुख्य आयुक्त साहेब यांचा निषेध करतो व मी माझ्या काँग्रेस पक्षाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात शेकडो कार्यकर्ते घेऊन मोठ्या प्रमाणात नगरपालिका कार्यालयासमोर आंदोलन छेडणार.
कुठे कुठे?
महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी यांनी गोरगरिबांना त्रास देऊ नये. चंद्रकांत रत्नपारखे. जालना शहरातील मनपाच्या वतीने जो अतिक्रमणे हटवण्याची मोहीम सुरू झालेली आहे त्याचा आम्ही काँग्रेस पार्टीतर्फे निषेध करत आहोत आणि लवकरात लवकर महानगरपालिका येथे मोर्चा काढला जाईल अशी प्रतिक्रिया महामाया न्यूजशी बोलताना जालनेकर व काँग्रेस पार्टीचे नेते चंद्रकांत रत्नपारखे यांनी दिली आहे. Bureau reporter, Mahamaya news, Jalna.
हे गरिबाचे जे टपऱ्या टुपऱ्या आहे ते ते पाळा लागले ते आणि लोकांना हकला लागले, पात्रा खिसा खिसा लागले. आणि जे मोठे लोकांचे जे आहे त्याच्यामध्ये 6 स्क्वेअर फीटचा फलाट आहे त्यांचा आणि 1200 स्क्वेअर फीट जागा त्यांच्या ताब्यात आहे. त्यांचे घरने पाहा लागले मोठे मोठे लोक. कादराबादमध्ये पहा, सगळा घोटाळा, फलाटीचा घोटाळा झालेला आहे. अजून चमनवर पहा तुम्ही, लोक पुढे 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 आगे आगे पुढे पुढे चाला लागले लोक आणि हे गरिबांचे घरात तोळा लागले, झोपडपट्टीमध्ये घरात तोळा लागले. आता राजमहल टाकीजमध्ये घरात तोडून टाकले त्यांना. आता काही लोकांचे, काही लोकांना बेघर केलं त्यांना.
तर हे लोक काही अतिक्रमण करणारे असल्यामुळे ते नगर परिषद त्यांचं काम करत आहे, परंतु तुमचं आणखीन दुसरं काही लोकांच्या बद्दल आक्षेप आहे का?
आमचा आक्षेप हे आहे साहेब, ते मोठ्या लोकांचे तोळा तुम्ही, ते हे गरिबांचे तोंड तुम्ही तोळा लागले तुम्ही.
कोण आहे मोठे लोक?
आता जे मोठ्या लोकांचे बडे बडे बडी सडकवर जा बरं तुम्ही. बडी सडक म्हणजे नावाची बडी सडक राहिली आणि सगळी सडक लहान झाली ते.
काय नाव आपले?
माझं नाव शबी बागवान आहे.
ओके साहेब.
मी दीपक घोरपडे बोलतोय. शिवाजी पुतळ्यावर, छत्रपती शिवाजी महाराजच्या समोर फलफ्रूट विकतो सर मी. आम्ही खूप कष्टानं माल विकतो तिथं, पण जे आता हे जसे नटन पाटील सरनं सांगितलं का जे अतिक्रम आहे, बडी सडक, कादराबाद, नलगल्ली, सराफा गल्ली, हे ऐसा अतिक्रम नाही उठा लागले, कारण की ते पैसे देतात ना आणि गरिबाच्या पोटावर बरं लात मारायला लागले. जे फल फ्रूट विकणारे ते आणतात 5,000चा माल. अगर त्याचा माल नाही विकला, म्युन्सिपाल्टीनं उठिलं तर ते एक दिवस राहिलं ते माल सडवतो, पडतो, मग ती नुकसान होती गरिबाची. गरिबावर अत्याचार चालला, श्रीमंतावर ते नोटा देते, दाबीतात केस.
तर मग महानगरपालिकाला तुम्ही तुमच्या हक्काचे गाळे किंवा स्टॉल मागायचे ना, त्यांना मागणी केली का?
आता मागणी करणार आहे आता साहेब, करणार आहेत आमची मागणी.
जे जे गाड्या लावतात, हातगाड्या लावतात, ते माले विकतात, पण त्याचं भविष्याचं काय, त्याचं जीवनाचं काय, खायचं प्यायचं वांदं कसं, गरिबांना कशी चूल पेटावं संध्याकाळची, जे कमी त्यांच्यावर चूल पेटन द्यायची. म्हणजे अशी विनंती, महानगरपालिकेची विनंती की आम्हाला काहीतरी खाजगी जागा द्यावा आणि त्याचे कर लावा, ते कर आम्ही भरू देवाच्या दयानं कृपेनं. तुम्ही सहाय्य करा, मदत महानगरपालिकेचे यांना विनंती आहे, याची आमची गरज आहे, याची पूर्ण करा पाहिजे.
काय नाव आपले?
दीपक घोरपडे.